महादेव केदार न्यूयॉर्क अमेरिकेच्या ऑनररी डॉक्टरेट पदवीने सन्मानित. SANGLI येथील ज्येष्ठ पत्रकार तथा श्रीमती शालिनी रंगनाथ दांडेकर हायस्कूल, यशवंतनगर, SANGLI चे शिक्षक महादेव केदार हे शिक्षक United State of America, New York राज्य तथा आंतरराष्ट्रीय राज्य संस्थेच्या मान्यतेने आणि आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संरक्षण आयोग यांच्या शिफारसीनुसार ऑनररी डॉक्टरेट पदवीने नुकतेच सन्मानित करण्यात आले. महादेव केदार यांनी शिक्षण क्षेत्रातील राबवलेले विविध उपक्रम, कोरोना काळात केलेलं सामाजिक कार्य, रक्तदान शिबिराचे आयोजन, गरजूंची केलेली निस्वार्थ सेवा, सांस्कृतिक क्षेत्रातील योगदान, इन्साफ फाउंडेशनचे मुस्तफा मुजावर यांच्याबरोबर केलेली बेघरांसाठीची सेवा आणि समाज प्रबोधन कार्यात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल विश्व मानवाधिकार आयोगाकडून ऑनररी डॉक्टरेट पदासाठी निवड केली. ही पदवी भारत सरकारच्या योजना आयोग, कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालय, भारत सरकार आणि भारत सरकारच्या कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय यांच्या मान्यतेनं देण्यात येते. तसेच हे प्रमाणपत्र जगभरातील सामाजिक कार्याच्या विकासासाठीच्या त्यांच्या बांधिलकीची ओळख म्हणून सदस्यत्वाचे प्रमाणपत्र देखील देते. जागतिक दर्जाचा हा ऑनररी डॉक्टरेट पदवी प्रदान समारंभ चाणक्यपुरी, दिल्ली येथील पंचतारांकित हॉटेल अशोकामध्ये झाला. फिटनेस मंत्राची सिने अभिनेत्री शिल्पा शेट्टी, बिहारचे उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी, भारताचे माननीय वस्त्रोद्योग मंत्री सय्यद शहनवाज हुसेन, खासदार मनोज तिवारी, माननीय माहिती प्रसारण तथा क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर, ट्रिपल महाराष्ट्र केसरी तथा पोलीस उपाधीक्षक पहलवान नरसिंग यादव, अर्जुन अवॉर्ड विजेती भारतकुमारी नेहा राठी यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. Bureau report, SBN Marathi, Sangli.